तो कृष्णा आंधळे याचा खून करण्यात आलेला आहे. कृष्णा आंधळे हा त्या मारेकऱ्यांपैकी सर्वात वीक लिंक होता, वीक लिंक. हा कृष्णा आंधळे सगळं ओकेल या भीतीपोटी कृष्णा आंधळेला कधीच ढगात पाठवलं. तेव्हा अध्यक्ष महोदय, कायद्याचे राज्य ही लोकशाही व्यवस्थेची आधारशिला असते. समाजातील प्रत्येक महिलेला, स्त्रीला, भगिनीला, पुरुषाला सन्मान मिळावा, न्याय मिळावा, समानतेची.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील एक मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. मात्र तो आता फरार नसून तो कधीच संपला असा खळबळजनक दावा मात्र जितेंद्र आव्हाड यांनी मात्र सभागृहा सभागृहामध्ये केला. यानंतर मात्र सगळ्याच्या भव्याच उंचवल्या, कारण की कसलाही आरोपी असला तर पोलीस प्रशासन मात्र त्याला तीस दिवसाच्या आत तो कसाही सापडतो. मात्र तब्बल आता नऊ महिन्यापेक्षा जास्त कालावधी संपून जात असला तरी कृष्णा आंधळे आता तो जगात अस्तित्वात नाही, तो कधीच संपला असा खळबळजनक दावा जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेमध्ये केला आहे. यानंतर मात्र आता पोलीस प्रशासन देखील हादरून गेलं आहे, कारण की याबद्दलची सविस्तर माहिती आता लवकरच अधिकृतपणे बाहेर येईल. मात्र त्याला कोण संपवलं आणि काय संपवलं याबाबत मात्र अद्यापही पूर्ण माहिती अस्पष्ट आहे.